नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल तुम्हाला कदाचित माहीत नसेल. पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना करण्याचे विशेष महत्त्व आहे, पण काही महिलांनी चुकूनही सूर्याला जल अर्पण करू नये. असे केल्यास त्यांना शनीच्या साडेसातीचा सामना करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या तीन महिला आणि का त्यांनी असे करणे टाळावे. पौष महिना हा सूर्यदेवाला समर्पित असतो. या महिन्यात सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य, सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. या महिन्यात अनेक लोक सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करतात. पण आपल्या प्राचीन शास्त्रांमध्ये काही गोष्टीचा उल्लेख आहे ज्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास त्याचे नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. पहिल्या श्रेणीत आहे मासिक पाळी आलेल्या महिला. धर्मशास्त्रानुसार मासिक पाळीच्या काळात महिलांनी कोणत्याही देवतेच्या पूजेमध्ये किंवा धार्मिक विधीमध्ये भाग घेऊ नये. या काळात त्यांना अपवित्र मानले जाते. त्यामुळे मासिक पाळीच्या दिवसांमध्ये महिलांनी सूर्यदेवाला जल अर्पण करणे टाळावे. यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत. धार्मिकदृष्ट्या या काळात शरीर शुद्ध नसते, तर वैज्ञानिकदृष्ट्या या काळात महिलांना विश्रांतीची अधिक गरज असते. या नियमांचे उल्लंघन केल्यास शनीच्या क्रोधाला समोर जाऊ लागू शकते असे मानले जाते. दुसरी श्रेणी आहे गर्भवती महिलांची. गर्भावस्थेत महिलांनी अनेक गोष्टीची काळजी घ्यावी लागते. ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी सूर्यदेवाला जल अर्पण करणे टाळावे. यामागे असे कारणे दिले जाते की गर्भावस्थेत महिलांचे शरीर संवेदनशील असते आणि त्यांना सूर्यदेवाच्या प्रखर उष्णतेचा त्रास होऊ शकतो. तसेच काही ज्योतिष मान्यतेनुसार या काळात शनीचा प्रभाव वाढू शकतो, ज्यामुळे काही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे गर्भवती महिलांनी सूर्यदेवाला जल अर्पण न करता मानसिकरित्या त्यांची उपासना करावी. तिसरी आणि शेवटची श्रेणी आहे नुकत्याच बाळंत झालेल्या महिलांची. प्रसूतीनंतर काही काळ महिलांना सूतक पाळावे लागते. या काळात त्या कोणत्याही धार्मिक विधीमध्ये भाग घेऊ शकत नाही. शास्त्रानुसार प्रसूतीनंतर किमान चाळीस दिवसांपर्यंत महिलांनी देवपूजा किंवा सूर्याला जल अर्पण करण्यासारख्या धार्मिक क्रिया करू नयेत. यामागेही शरीर शुद्धी आणि बाळाच्या आरोग्याची काळजी हे मुख्य कारण आहे. या काळात महिलांनी पूर्णपणे आराम करावा आणि आपल्या बाळाची काळजी घ्यावी. या नियमांचे पालन न केल्यास शनीच्या नकारात्मक प्रभावाला सामोरं जाऊ लागू शकते. तर या होत्या त्या तीन महिला ज्यांनी पौष महिन्यात सूर्याला जल अर्पण करणे टाळावे.
या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास शनीची छाया पडू शकते आणि जीवनात अनेक अडचणी येऊ शकतात असे मानले जाते. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणत्याही महिलेला यापैकी कोणत्या श्रेणीत असाल तर कृपया या नियमांचे पालन करा. लक्षात ठेवा, धार्मिक नियम हे आपल्या भल्यासाठीच बनलेले आहेत. त्यांचे पालन केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.